नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी. मी अनिल पाटील आणि तुम्ही पाहत आहात संक्षिप्त सारांश. मंडळी, आजच्या भागात आपण एका अशा दलित नायकाची माहिती घेणार आहोत. त्या नायकाचं एकूण आयुष्य कसं घडलं आणि त्या नायकाने बाबासाहेबांच्या एकूण चळवळीत आणि संघटनांमध्ये, आंदोलनांमध्ये कशी बाबासाहेबांना सावलीसारखी साथ दिली, अशा एका दलित नायकाची, दौलतराव गुलाजी जाधव. हो मंडळी, डी जी जाधव यांची माहिती आज आपण आपल्या या भागात जाणून घेणार आहोत. अतिशय हलाखीच्या परिस्थितीत ब्रिटिश काळात व्हर्नॅक्युलर फायनलची परीक्षा उत्तीर्ण झालेल्या बाबासाहेबांच्या मूक नायक या वर्तमानपत्राच्या एका कागदाच्या तुकड्याने ज्याच्या आयुष्याला कलाटणी मिळाली, अशा एका दलित नायकाची. बी एची परीक्षा उत्तीर्ण झाल्याबरोबर आमदारकी लाभली अशा एका दलित नायकाची आणि आमदार झाल्यानंतर वकिलीचे शिक्षण पूर्ण करणाऱ्या अशा एका दलित नायकाची. दौलतराव गुलाजी जाधव यांचा जन्म बारा डिसेंबर एकोणीसशे नऊ सालातला. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील वाघळी या गावचे दौलतराव गुलाजी जाधव. मंडळी, ब्रिटिश काळामध्ये वाघळीसारख्या गावामध्ये अतिशय गरीब परिस्थितीमध्ये दौलतरावांचा जन्म झाला. पण मुळातच हुशार असलेल्या दौलतराव जाधवांनी गावातल्याच शाळेत व्हर्नॅक्युलर फायनलची परीक्षा उत्तीर्ण झाले. त्यांना उच्च शिक्षण घ्यायची इच्छा असूनही पण गावात तशी सोय नसल्याने आणि घरी कामधंदा नसल्यामुळे वडिलांनी त्यांना जवळच असलेल्या भडगाव तालुक्यातील पिंपळगाव येथे एका जिनिंगच्या कामासाठी आणले. दिवसभर जिनिंगमध्ये काम करून दुपारच्या वेळेला ते गिरणा नदीच्या खडकावर बसून विचार करत असत. असेच एकदा ते बसले असताना एक वर्तमानपत्राचा कागद उडत उडत त्यांच्यापर्यंत आला. त्यांनी तो सहज उचलला आणि वाचून पाहिला. त्यात एक बातमी होती आणि तो कागद होता बाबासाहेब आंबेडकरांच्या मूक नायक या वर्तमानपत्राचा आणि त्यात बातमी होती, दलितांचे पुढारी बाबासाहेब आंबेडकर लंडन येथून उच्च शिक्षण घेऊन आता भारतात परत आले आहेत.
त्यांना उच्च शिक्षण घ्यायचे असल्यामुळे जाधवांनी बाबासाहेबांच्या पत्त्यावर तीन पोस्टकार्ड पाठवले आणि मला इंग्रजी शिक्षण घ्यायची इच्छा आहे असं त्यांनी कळवलं. तीन पत्र पाठवूनही काही उपयोग झाला नाही, बाबासाहेबांकडून काही उत्तर आलं नाही आणि दौलतराव हे त्यांच्या वडिलांच्या बरोबर पिंपळगाव येथे कामासाठी निघून आले. बाबासाहेबांनी तो सगळा पत्रव्यवहार पाहिल्यानंतर दोन सहकाऱ्यांना चाळीसगावला आणि तिथून वाघळीला पाठवून या मुलाला घेऊन या असं सांगितलं. पण घरी कोणीच नसल्याने ते दोघे परत गेले आणि त्यानंतर त्यांना माहिती मिळाली आणि मग ते पुन्हा बाबासाहेबांच्या संपर्कात आले आणि बाबासाहेबांनी त्यांच्या पुढच्या शिक्षणाची सोय केली. जळगाव येथे एकोणीसशे सत्तावीस साली जी एस विद्यालयात त्यांनी माध्यमिक शिक्षण पूर्ण केलं आणि तिथून ते उच्च शिक्ष पुढील महाविद्यालयीन शिक्षणासाठी पुण्यात गेले आणि पुण्यामध्ये त्यांनी महाविद्यालयीन शिक्षण केलं. बी एची पदवी घेतली. पदवी घेतल्यानंतर एकोणीसशे सदोतीस साली झालेल्या मुंबई प्रांतिक विधानसभा निवडणुकीत बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र मजूर पक्षातर्फे काही उच्च शिक्षित अशा तरुणांना संधी देण्याचा निर्णय घेतला होता आणि त्याच वेळेला दौलतराव जाधव हे सुरुवातीपासून बाबासाहेबांच्या संपर्कात असल्याने आणि ते बी एची परीक्षा उत्तीर्ण झाले असल्यामुळे बाबासाहेबांनी त्यांना तत्कालीन पूर्व खानदेश जिल्ह्यातून स्वतंत्र मजूर पक्षाच्या उमेदवारीवर त्यांना उभं केलं आणि निवडून पण आणलं. त्यांच्या प्रचारासाठी बाबासाहेबांच्या खास सभा त्या काळात जळगाव जिल्ह्यामध्ये झाल्याचे आपल्याला इतिहासात नोंद सापडते. अशा या दौलतराव जाधवांनी आमदार झाल्यानंतर मुंबईत राहून आपल्या वकिलीचं शिक्षण पूर्ण केलं आणि वकिली झाल्यावर बाबासाहेबांच्या सूचनेप्रमाणे त्यांनी जळगाव कोर्टात प्रॅक्टिस केली, वकिलीची प्रॅक्टिस केली. पण हो मंडळी, हे पूर्ण हे करत असताना बाबासाहेबांनी त्यांना वकिली व्यवसायासाठी केलेलं मार्गदर्शन, त्यासाठी लागणाऱ्या आवश्यक पुस्तकांची यादी आणि बाबासाहेबांनी स्वतः त्यांना पाचशे रुपयाची पुस्तकं वकिली व्यवसायासाठी खरून खरेदी करून दिली, ही एक विशेष आणि अशी अभिमानाची गोष्ट. आणि त्यानंतर दौलतराव जाधवांनी जळगाव कोर्टात अनेक वर्षाची प्रॅक्टिस केली. त्यानंतर ते पुढील कामकाजासाठी बाबासाहेबांच्या सोबतच मुंबईत राहू लागले. बाबासाहेबांच्या प्रत्येक चळवळीत, आंदोलनात आणि सगळ्या वाटचालीत त्यांची बाबासाहेबांना सावलीसारखी अशी साथ होती.
एकोणीसशे अडतीस साली babasahebambedkar यांनी वाघळी येथे डी जी जाधव यांच्या घरी भेट दिली. त्यांच्या गावाच्या चावडीला, मराठी शाळेला बाबासाहेबांनी त्या काळात भेट दिली आणि गावातील लोकांशी चर्चा केल्याची माहिती आपल्याला नमूद झालेली दिसते. एकोणीसशे बेचाळीस साली बाबासाहेब ज्या वेळेला पंडित मदनमोहन मालवीय यांना भेटण्यासाठी बनारस येथे गेले त्यावेळेला ते सोबत डी जी जाधव यांना घेऊन गेले. बाबासाहेबांच्या सोबत जाऊन त्यांनी बनारस हिंदू विद्यापीठामध्ये त्या विद्यापीठाच्या कामकाजाची माहिती घेतली, तेथील ग्रंथालयाची पाहणी केली आणि पंडित मदनमोहन मालवीय यांनीसुद्धा babasahebambedkarांशी प्रदीर्घ अशी चर्चा केल्यानंतर बाबासाहेबांनासुद्धा असं वाटलं की एक आदर्श अशी शिक्षण संस्था आपण सुरू करावी आणि तो विचार घेऊनच बाबासाहेब बनारस इथून मुंबईला परत आले आणि त्यानंतर अवघ्या काही दिवसातच बाबासाहेबांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटी नावाची संस्था स्थापन केली आणि या संस्था या संस्थेमध्ये या सोसायटीमध्ये डी जी जाधव हे संस्थापक सदस्य होते आणि बाबासाहेबांच्या हयातीतच त्यांना पीपल्स एज्युकेशन सोसायटीचं चेअरमन होण्याचं, अध्यक्ष होण्याचं भाग्य त्यांना लाभलं त्या काळामध्ये. अशी एक माहिती आपल्याला त्या ठिकाणी दिसते. एकोणीसशे चौवेचाळीस साली बाबासाहेबांनी नालंदा, राजगीर आणि कुशीनगर या भागांना भेट दिली. नालंदा विद्यापीठाचा परिसर बाबासाहेबांना पाहायचा होता. त्यावेळेला त्यांनी पुन्हा एकदा दौलतराव जाधवांना नालंदा परिसरामध्ये भेट देण्यासाठी बोलावून घेतलं. त्यावेळेला जाधव हे कोलकात्याला होते. तिथून ते बाबासाहेबांच्या या प्रवासात सहभागी झाले आणि त्यांनी बाबासाहेबांच्या सोबत नालंदा विद्यापीठाचा तो परिसर, त्यानंतर राजगीर आणि कुशीनगर या बौद्ध स्थळांना भेटी दिल्या आणि बाबासाहेबांनी त्यांना सोबत घेऊन तो पूर्ण परिसर त्या काळात पाहिला. बऱ्याचशा नोंदी त्या काळात त्यांनी करून घेतल्या. तिथून जवळ असलेल्या दीड किलोमीटर अंतरावरील भगवान गौतम बुद्धाच्या भव्य अशा पुतळ्याला पाहण्यासाठी बाबासाहेब त्या ठिकाणी गेले. त्यावेळेला नुकताच पाऊस झालेला होता आणि असा दीड किलोमीटरचा अंतर बाबासाहेब चिखल तुडवीत त्या परिसरात गेले आणि त्यांनी तो भव्य असा पुतळा पाहिला आणि त्यानंतर बिहारच्या त्या कमिशनरला कळवून त्यांनी तो पु पुतळा म्युझियममध्ये हलवण्याची विनंती केली आणि बाबासाहेबांच्या सूचनेनंतर तो पुतळा पुन्हा म्युझियममध्ये ठेवण्यात आला.
अशा अनेक आठवणी दौलतराव जाधवांच्या आहेत, त्या आपण वेळोवेळी वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या विषयावर आपण जाणून घेणार आहोत. एक आठवण दौलतराव जाधवांची बाबासाहेबांच्या सोबतची अशी आहे की बाबासाहेब मजूर मंत्री असताना डी जी जाधव हे रेल्वेमध्ये निरीक्षक होते. त्यानंतर ते भारतातल्या डॉकयार्ड, टाकसाळी यासह सार्वजनिक उपक्रमातील तंटे त्यांनी सोडवले आणि तडजोड घडवून आणल्या. एकोणीसशे पंचेचाळीस साली पॅरिस येथे झालेल्या कामगार परिषदेच्या भारतीय शिष्टमंडळाचे दौलतराव जाधव हे सल्लागार होते. त्यानंतर एकोणीसशे छप्पन्न ते एकोणीसशे अठ्ठावन्न या काळामध्ये दौलतराव जाधव हे भारताचे डेप्युटी चीफ लेबर कमिशनर होते. तसेच भारतीय रेल्वे बोर्डाचे मजूर व कल्याण विभागाचे ते सल्लागार होते. अशा राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर डी जी जाधवांनी त्या काळात काम केलं. एक नोंद आपल्याला एक त्या काळातली म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळातली एक नोंद त्या काळातली मंडळी या ठिकाणी आपल्याला सांगताना मला आनंद वाटेल. एकोणीसशे चाळीस साली बाबासाहेबांनी महाड येथे अस्पृश्यांचा स्वातंत्र्य दिवस त्या काळातल्या परिसरातल्या नागरिकांनी साजरा करायचा निर्णय घेतला आणि त्यावेळेला बाबासाहेब आंबेडकरांना त्या कार्यक्रमासाठी आमंत्रित केलं होतं. दोन दिवस बाबासाहेब त्या कार्यक्रमासाठी महाड येथे महाडचे न नगराध्यक्ष सुरबानाना टिपणीस म्हणजे सुरेंद्रनाथ टिपणीस यांचा सुद्धा एक एपिसोड, एक भाग आपल्याला करायचा आहे, त्यावर सुद्धा आपण पुढे बोलणार आहोतच. या सुरभानाना टिपणीस यांच्या घरी मुक्कामी असताना दौलतराव जाधव यांची भाई अनंत विनायक चित्रे यांची कन्या सरोजिनी हिच्याशी ओळख झाली. या ओळखीतूनच पुढे त्यांची त्यांचा विवाह झाला. तीन सप्टेंबर एकोणीसशे एक्केचाळीस रोजी दौलतराव जाधव आणि सरोजिनी चित्रे यांचा मुंबईत आंतरजातीय असा नोंदणी विवाह झाला आणि या विवाहाला त्या काळी babasahebambedkar स्वतः आणि त्यांचे सहकारी या आंतरजातीय विवाहाला उपस्थित होते. असा हा एक दलित नायक त्या काळात आपल्या जळगाव जिल्ह्यातला एक माणूस babasahebambedkarांच्या प्रत्येक आंदोलनामध्ये, प्रत्येक चळवळीमध्ये, शैक्षणिक संस्थांमध्ये उपस्थित होता, त्यांच्यासाठी सहकार्य करत होता आणि बाबासाहेबांसोबत काम करत होता. अशा या दलित नायकाची आपण आज माहिती जाणून घेतली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? आपल्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. आणि हो, संक्षिप्त सारांश हे आमचं चॅनल आपण सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आम्ही आपल्या प्रतिक्रियांच्या प्रतीक्षेत आहोत. धन्यवाद.